पाहूयात पुढची बातमी. तुतारी चिन्हावर बोलताना शेतकरी नेते सदाभाऊ खोतांची जीभ घसरली. शरद पवारांनी तुतारी वाजवत आता स्मशानाकडे निघावं असं धक्कादायक वक्तव्य सदाभाऊंनी केलंय. तर शरद पवार हे कलियुगातले शकुनी मामा आहेत असंही ते पुढे म्हणाले. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये पार पडलेल्या शेतकरी कामगार परिषदेत ते बोलत होते. दरम्यान शेतकऱ्यांची फसवणूक करणारे आज शरद पवारांवर बोलतायत अशी टीका आमदार रोहित पवारांनी केली आहे.
शरद पवारांना चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी यायला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजली आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजली. हे शेवटची घटना आहे, मी तुम्हाला सांगतो.
सदाभाऊ खोत साहेब बोलताना काय बोलतात? शेतकऱ्यांच्या बाजूने लढ लढत असताना आम्ही नाटक करत होतो, दुधात पाणी टाकायचो. आता शेतकऱ्यांसाठी लढत असताना तुम्ही मनापासून लढलं पाहिजे. तुम्ही जर खोट्या मनाने लढून एकदा सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याला तुम्ही विसरत असाल आणि त्यांच्याबद्दल तुम्ही मला जर प्रतिक्रिया विचारत असाल तर मी तरी नक्कीच त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही.
दरम्यान तिकडे रोहित पवारांनी विखेंवर टीका केली. सुजय विखे दिल्लीवारी करून सारखं सारखं अमित शहांना भेटतात, त्यांना लोकसभेचं तिकीट मिळेल की नाही याची खात्री नाहीये अशी टीका रोहित पवारांनी केली. रोहित पवारांना तुतारी वाजवून मशाल हातात घेऊन युद्ध लढायचंय असा मिश्किल टोला सुजय विखेंना लगावला होता. यावर उत्तर देताना रोहित पवारांनी सुजय विखेंच्या थेट उमेदवारीवरच बोट ठेवलंय.
घ्या घ्या मसाले घ्या, तुतारी वाजवा, स्वागत आहे तुमचं, आमचं काही म्हणणं नाही. तुताऱ्या फार तर बरं नव्या घेऊन देऊ त्यांना वाजवायला. आता तुतारी वाजेल का फक्त हवा निघेल किंवा बाकी आता मी काय बोलू शकतो, पण जाऊ द्या, आता मला एकदा पाहू द्या की नेमकी तुतारीचं डिझाईन काय आहे, त्यानुसार मी परत तुम्हाला नंतर वेळ देऊन स्पष्टीकरण देईल. पण शेवटी निवडणूक आयोगाचा निर्णय होता, निवडणूक आयोगाने चिन्ह वाटप केलेलं आहे.
सुजय विखे पाटील साहेबांना असं विचारा, दिल्ली दौरे तुमचे का आता गेल्या नजीकच्या काळामध्ये वाढलेत? त्यांचंच तिकीट कापलं जाईल का काय अशी चर्चा सुरू झाल्यानंतर अमित शहाला दहा दहा वेळा तुम्ही, अमित शहा साहेबांना दहा दहा वेळा तुम्ही भेटता, त्याच्यावरनं हवा कोणाची निघाली हे एकदा लोकांना तुम्ही कुठेतरी सांगा. आणि हवा काढणारे लोक हे तुमच्याच पार्टीतले आहेत का हे सुद्धा लोकांना तुम्ही स्पष्ट करा.